आहे आणि त्यानंतर 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी साबुदाणा आणि 2 हिरव्या मिरच्या इथे घ्यायच्या आहेत. बटाटे आपण उकडूनही घेऊ शकतो, मी ते नंतर उकडणारच आहे. तर सर्वप्रथम आपण मिक्सरच्या पॉटला साबुदाणा हे लावून घ्यायचा आहे. त्यानंतर मस्त याची छान अशी फाईन पावडर करून घ्यायची आहे. हे बघा, कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची हवी आहे, एकदम जास्तही बारीक इथे नको आहे. त्यानंतर शेंगदाणे याच पॉटमध्ये टाकायचे आणि याला सुद्धा व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. एकसारखं एकजीव हे छान बारीक होतं. शेंगदाण्याची साल काढायची गरज नाही. बटाटे उकडायला ठेवून द्यायचे आणि त्यानंतर बटाट्याची साल सुद्धा काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण ही पावडर आता जी बनवली आहे ते एका पॉटमध्ये टाकून घेऊया. या पद्धतीने छान हे सर्व मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये उकडलेले 2 बटाटे टाकून घेऊया. तुम्ही कच्चे बटाटे किसून सुद्धा यामध्ये टाकू शकता. 1 चम्मच जिरं, हिरवी मिरचीची पेस्ट, लाल तिखट, चवीपुरतं मीठ असं या पद्धतीने सर्व टाकून घ्यायचं. जिरे पावडर सुद्धा थोडीशी टेस्टसाठी टाकून घ्यायची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार एकदम जास्तही करू शकता, पण चवीपुरती मी इथे टाकलेली आहे. सर्व साहित्य एकत्र करून घेऊया. यामध्ये आवडीनुसार तुम्ही मिरे पूड सुद्धा घालू शकता. ज्यांना उपवास असेल त्यांनी सेंधव नमक वगैरे तुम्ही टाकू शकता. असा छान गोळा इथे बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता गोळा किती छान बनलेला आहे. इथे मी एक थेंबही पाण्याचा वापर केलेला नाही. जे बटाट्यामधलं मॉइश्चर होतं त्यानेच हे छान भिजवलं गेलेलं आहे. तर आता हे छान लाटून घ्यायचं. मुरल्यावर एकसारखे गोळे बनवून घ्यायचे आणि या पद्धतीने एक पराठा लाटून घ्यायचा. थोडे काठाने हे उरल्यासारखे होतात, पण जरी आपण हाताने प्रेस केलं तर लगेच हे बनून जातात. आता याला छान आपण या पद्धतीने लाटून घेतल्यानंतर शेकून घेऊया. दोन्हीही बाजूने खमंग हे शेकल्यानंतर खरपूस असा छान सुगंध सुटतो आणि ही चवीला खूप भन्नाट लागतात पराठे. तर हे या पद्धतीने एका गोळ्याचा मी पराठा बनवून घेतलेला आहे. बाकी सर्व गोळे मी छोटे छोटे बनवून घेतले. आप्पे पॅन मी एका गॅसवर ठेवून घेतलेला आहे. हे थोडंफार गरम झालेलं आहे आणि जे गोळे बनवून घेतले होते अशा साईजचे ते सर्व गोळे यामध्ये टाकून घ्यायचे. आपला वेळही वाचतो आणि फटाफट एकदम कमी तेलामध्ये हा आपला नाश्ता तयार होतो. इथे आपल्याला कुठल्याही पद्धतीने जास्त तेल लागलेलं नाही, तर हे छान व्हायला हवे आणि चिटकायला नको म्हणून मी इथे थोडंफार तेल लावलेलं आहे. चारही बाजूने व्यवस्थित हे छान कमी मंद आचेवर होऊ द्यायचे. जास्त आचेवर ठेवल्यास हे जळण्याची शक्यता असते. तर मध्ये मध्ये याला अशा पद्धतीने फिरवायचं. गोल्डन ब्राऊन कलर आले की लगेच जागा सोडायला तयार होतात आणि अशा पद्धतीने छान खमंग खुसखुशीत असे हे आप्पे पॅनमधले छान असे आलूचे आणि साबुदाणा पिठाचे आप्पे तयार होतात. तुम्ही हे उपवासाला सुद्धा खाऊ शकता, टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, मधल्या वेळेमध्ये खाऊ शकता, जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही हे करू शकता. कुठलेही जास्त झंझट नाही.
तरीही एकदम कमी वेळात तयार होणारा हा टेस्टी असा नाश्ता आहे. आतून छान हे खमंग होतात आणि खुसखुशीत लागतात. कुठल्याही चटणीसोबत, सॉससोबत तुम्ही हे खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर करा आणि नक्की करून बघा. आतून हे तर छान झालेलेच आहेत, चवीलाही तेवढेच छान झालेले आहेत, कारण की यामध्ये आपण जे साबुदाणा आलूचे प्रमाण टाकलेले आहे ते एकदम व्यवस्थित आहे. या पद्धतीने नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा.
आज ये नया कोड आया है जो किसी कोड से मैच नहीं हो रहा।
यानी कुछ बड़ा होने वाला है। सेंस है तो बस एक।
नमस्कार, Mi Gruhini Anu या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण आपल्या या चॅनलवरती अशी कुरकुरीत आणि क्रंची क्रिस्पी अशी रेसिपी बघणार आहोत. हे पकोडे कॉर्नपासून बनवलेले आहेत आणि याचा रंग बघा किती छान आलेला आहे. हे पकोडे आपल्याला या अशा मक्यापासून बनवायचे आहे. मार्केटमध्ये असे मला कॉर्नचे कणीस दिसले, मग आयडिया आली की आपण याचे पकोडे बनवूया. हे पकोडे खूप लवकर होतात आणि मुलांना ब्रेकफास्टमध्ये किंवा टिफिनमध्ये द्यायलाही खूप छान आहे आणि पौष्टिक असे सुद्धा आहे. पकोड्याचा रंग पाहूनच खावेसे वाटतात. हे तोडल्यानंतर असे आतून सॉफ्टही होतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे मका घेतलेला आहे आणि याला आता आपण छान सोलून घेऊया. याच्या लेयर्स बघा किती छान निघत आहेत. हे सोलल्यानंतर अशा प्रकारे दिसेल. हे ताजे ताजं आणि एकदम छान असं आहे. हे बघा, हे तोडल्यानंतर किंवा त्याचे पूर्ण केस काढल्यानंतर हे असे दिसत आहे. आता याला आपण चाकूच्या साहाय्याने याचे पूर्ण दाणे काढून घेऊया. एका पॉटमध्ये मी याचे दाणे अशा प्रकारे काढून घेतले. हे खूप कोवळे दाणे आहेत, त्यामुळे लवकर लवकर निघत आहेत. जर हेच थोडे जरड असेल तर हाताने सुद्धा निघतात. मी अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने व्यवस्थित काढून घेतलेला आहे. हे हळूहळू काढावे लागतात, नाहीतर आपले दाणे तुटून जातात. अशा प्रकारे सोलून झाल्यानंतर सर्व दाणे एका पॉटमध्ये मी व्यवस्थित असे काढून घेतलेले आहे. तुम्ही बघा लेयर कशा व्यवस्थित निघत आहे. आता सर्व दाणे काढून घेतल्यानंतर हे असे पॉटमध्ये ठेवल्यावर आता याला मिक्सरमध्ये आपण व्यवस्थित ग्राइंड करून घेऊया. तुम्ही बघू शकता हे कशा प्रकारे निघालेले आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये हे कॉर्न घेऊन याला एकजीव करूया आणि थोडे कॉर्न आपण बाजूला सुद्धा ठेवूया, म्हणजे आपल्याला पकोड्याच्या सारणमध्ये ते टाकावे लागतील. आता सारण काढून घेतल्यानंतर हे अशा प्रकारे ठेवल्यावर त्यामध्ये उरलेले थोडेसे दाणे कॉर्नचे मी टाकून घेतलेले आहेत. तळल्यानंतर हे क्रिस्पी होतील. आता यामध्ये तांदूळाचं आणि बेसन थोडंफार टाकून घेतलेलं आहे. तांदूळाचं पीठ सुद्धा ॲड केलेलं आहे. थोडासा ओवा, मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे हळद, तिखट, धना पावडर, जिरा पावडर हे सुद्धा आपल्याला ॲड करायचं आहे. थोडंसं जिरं आणि वरून तीळ टाकायचे आहे. आता हे सर्व साहित्य थोडं थोडं पाणी घालून आपल्याला अशा प्रकारे मळायचं आहे. एकदम जास्त मळायचं नाही, कारण की पकोडे आपल्याला कुरकुरीत करायचे आहे, एकदम बाइंडिंग झालेली नको. आता हे सर्व साहित्य आपण थोड्या थोड्या चम्मचने तेलामध्ये टाकून घेऊया आणि कुरकुरीत आणि क्रंची असे पकोडे तळून घेऊया. आता पकोडे आपले टाकायला सुरुवात झालेली आहे. थोडे थोडे हे आता कलर बदलत आहे. आता याचा रंग थोडा पिवळसर झालेला आहे. थोड्या वेळाने जरासं गॅस मंद आचेवर ठेवल्यावर हे आपले अशा कलरचे दिसतील. आता हे प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. अशा प्रकारे मी सगळे पकोडे तळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ते झालेले आहेत. हिरव्या मिरचीसोबत हे पकोडे आपल्याला सर्व करायचे आहेत. आता हे पकोडे आपले तयार आहेत.
Calendar calendar calendar.
रोज रोज काहीतरी नवीन आणि चटपटीत नाश्त्याला हवं असतं आणि घरातल्याच वस्तू वापरून आपल्याला नवीनच नाश्ता बनवायचा असतो. तर आपण आता ही कृती करूया. आणि तुमचं चॅनलवर स्वागत आहे. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला आज काय नाश्ता बनवला आहे ते नक्कीच समजेल. आज भन्नाट नाश्ता सुरू करूया. तर मी ते एक वाटी कणिक घेतलेली आहे आणि यामध्ये माझ्याकडे आलू वांग्याची भाजी आहे, ती मी टाकून घेत आहे. भाजी छान रसरशीत आहे आणि चांगलीच आहे, त्यामुळे हे कशाला वेस्ट करायची आणि त्यापासून एक चांगला नाश्ता बनवायचा. एकदम कमी तेलामध्ये बनणारा हा नाश्ता आहे. त्यामध्ये मी मीठ टाकून घेतलेला आहे आणि चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची सुद्धा टाकायची आहे. हे सर्व साहित्य आपण टाकून घेऊया आणि खुसखुशीत आणि छान क्रंची नाश्ता आपण आता बनवूया. हा चवीला छान लागतो आणि हा एकदम पाचकही आहे. आता यामध्ये थोडे तीळ टाकून घेऊया आणि हे बघा किती छान दिसत आहे तीळ टाकल्यावर. आता याला थोडं मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर काय होईल की आपलं हे जे सारण आहे ते पूर्ण त्या पिठाला लागेल. हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये जर तुम्हाला आणखी काही टाकायचं असेल जसं बेसन वगैरे तर तुम्ही टाकू शकता. तर यामध्ये मी तिखट, हळद, जिरा पावडर आणि जिरे सुद्धा टाकून घेतलेले आहे आणि आता याला एकजीव करून घेऊया. मी अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने थोडं मॅश करून याला बांधून घेतलेला आहे आणि याचा एक घट्टसर गोळा बनवलेला आहे. हा गोळा बनवून घेतला आहे आणि आता याची नंतर मी एक छान अशी पोळी लाटून घेणार आहे. तर त्यासाठी गोळा घेऊन याचा एक पराठ्या साईजची आपल्याला पोळी लाटायची आहे. यामध्ये कांदा वगैरे आहे आणि भाज्या पण आहेत, तर थोडं लाटायला भारी जातं, पण तरीही आपण याला आकार द्यायचा आहे. आणि अशा प्रकारे याला बोटाच्या साहाय्याने तुम्ही असे छिद्र सुद्धा करायचे आहे. म्हणजे जेव्हा आपण तव्यावर ही टाकतो, त्यानंतर जेव्हा तेल टाकतो तेव्हा या आजूबाजूला सुद्धा तेल व्यवस्थित लागतं आणि वाफही जाते आणि हा फुगत सुद्धा नाही.
हा फुगायला नको म्हणूनच ते छिद्र टाकलेले आहेत. आणि आता व्यवस्थित पूर्ण दोन्ही बाजूने क्रंची आणि खरपूस शेकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे. आणि हा पराठा आता आपण छान मस्तपैकी सर्व करू.